वाहतूक पोलिसांकडून चक्क टोईंग वाहनालाच दणका. कोंढवा परिसरातील कारवाई करणाऱ्या वाहनावर कारवाई, कारण काय? पुणे शहरातील अनेक ठिकाणी वाहन चालक नो पार्किंगमध्ये वाहने उभी करत असतात. अशा वाहन चालकावर पोलीस दंडात्मक कारवाई करत असते. पण चक्क पुण्यातील नो पार्किंगमध्ये वाहने उभे करणाऱ्या वाहनांना घेऊन जाणाऱ्या टोईंग वाहनावरच पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. नियम मोडणाऱ्या टोईंग वाहनाला पुणे पोलिसांनी दणका देत पाचशे रुपयाचा दंड वसूल केला आहे. पुणे शहरात नो पार्किंग, सिग्नल जंप करणे, विना हेल्मेट विरुद्ध दिशेने गाडी धमकावणाऱ्या वाहनावर वाहतूक पोलीस नियमितपणे कारवाई करत असतात. मात्र या वाहतूक पोलिसांच्या दिमतीला असलेल्या गाडीने उल्लंघन, नियमभंग करणाऱ्या टोईंग वाहनावर पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. गेल्या काही दिवसापासून पुणेकरांनी याविषयी नेहमीच प्रश्न केला होता. त्यावर पोलिसांनी नो पार्किंगमधील वाहने उचलणाऱ्या टोईंगच्या गाडीने नियम मोडल्याने दंडात्मक कारवाई केली आहे. पुण्यातील कोंढवा परिसरात गेल्या काही दिवसापासून टोईंग व्हॅन चुकीच्या बाजूने जात असताना आढळून आली होती. पुणे पोलिसांनी याच वाहनावर दंडात्मक कारवाई केली आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे कौतुक करण्यात येत आहे. मात्र अनेकदा वाहन उचलून नेणाऱ्याकडून वाहनाच्या मालकाला अरेरावीची भाषा केली जात असल्याच्या देखील या ठिकाणी घटना घडल्या आहेत. त्यामुळे वाहन नो पार्किंगमध्ये उचलून नेत असताना त्या ठिकाणी आलेल्या मालकासोबत त्यांचे असभ्य वर्तन असते. अनेकदा असे प्रकार समोर येत असतात. यावर काही कारवाई होणार का, असा प्रश्न देखील विचारला जात आहे.